अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण चौथा दिवस 13 ते 16 अध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया 13 ते 16 अध्याय स्वामी चरित्र सारामृतांचे. श्री स्वामी समर्थ. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्याया अध्यायी वाढले. द्वादश अध्यायाचे अंती श्रीपाद भट बाळाप्पा प्रती कपट युक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्याशी. तया ते एके समयाशी काय बोलते समर्थ, निर्लज्जाशी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरू बाळाप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे, तेने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकारे प्रकार बोलोन करी सर्वाचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्री समयाशी लघुशंका लागता स्वामीशी बाळाप्पा ते उठविले. तैपासुनी बाळाप्पाशी त्रास देत अहर्दिशी घराणे सांगता समर्थाशी बाई ते शब्दे ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमा ज्याचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयाशी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थाशी अर्पिले होते चंद्रहाराशी, सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचिय मनात विचार येता त्वरित सुंदराबाईशी बोलत, चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली, तो आहे चोळाप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळाप्पा जवळी ये सत्वर, म्हणे द्यावाजी चंद्रहार. राणीसाहेब मागती. चोळाप्पा बोले तयाशी हार नाही आम्हापाशी, बाळाप्पा ठेवितो तयाशी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकोनी उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापाशी चंद्रहार, परी चोळाप्पाशी त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे. जबाब दिधला चोळाप्पाने बाळाप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाची ऐकुनी कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाई सुंदराबाईनेही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो काढोनी त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. असो एके अवसरी काय झाली नवल परी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी तयाची करोनी झोळी समर्थ करी घेतली. अल्लख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहोनिया द्रव्याशी आनंद झाला तयाशी. परी न आले मानशी श्रीचरण अंतरले. चोळाप्पाशी दूर केले बाईशी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करिताती. कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागावोनी दुष्टोत्तरी ताडण करी बहुसाळ. ते ऐकोनी बाळाप्पाशी दुःख झाले मानसी सोडोनी स्वामी चरणाशी म्हणती जावे येथोनी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथोनी. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळाप्पा दर्शनास येत त्याशी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यानी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना कोठे मांडावे आसन. विचार पडला त्यालागून तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री समर्थ स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवीत जपाचा. काढूनी दिले बाळाप्पाशी आनंद झाला बाईशी गर्व भरे ती कोणाशी मानिनाशी झाली. सुंदराबाईशी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनी दाविती परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयाशी हुकूम झाला सत्वरी बाईशी दुरी करावे. परी राणीस भिऊनी तैसे न केले तयानी. समर्थ दर्शनाशी एके दिनी कारभारी पातले. तयाशी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकोनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी कैद करोनिया बाईशी आणावे म्हणती सत्वर. फौजदाराशी समर्थ काही एक न बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामींचिया सेवेकरिता सरकारातुनी तत्त्वतः पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊनी गेले बाळाप्पासी. म्हणती देऊ आम्हासी पगार सरकारातुनी, तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळाप्पा बोलले तयासी, द्रव्याशा नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण. एक भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन. हिशेब जपाचा घेतला बाळाप्पांनी. चाकरी एक तप सरासरी केली. उत्तम प्रकारे समर्थ ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती, तेणे येत मोक्ष हाती, अन्य साधने व्यर्थची. उगीच करीती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती, त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया, रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत त्रयोदशो अध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशो अध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना दीनबंधू जगद्गुरु. प्रातःकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण. शुद्ध मन करोनी प्रातःकर्मे आटोपोनी मग बैसावे आसनी भक्ती धरोनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूपदीपादी अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना जय जयाजी अघहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु. सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलाशी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलाशी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्थ निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलाशी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्त्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता.
दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था. कृपाकटाक्षे दीनानाथा, दासाकडे पाहावे. आता इतुकी प्रार्थना, आणावी जी आपुल्या मना. कृपासमुद्री या मीना, आश्चर्य देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य, सर्व जावो निरसून. इहलोकी सौख्य देऊन, परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर, याचे पावावया पैलतीर. तन्मनाम तरणी साचार, प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा, कल्पना आणि वासना. भ्रांती भुली नाना, न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण, द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन, ज्ञानार्क हृदयी प्रकटो पै. शांती मनी सदा वसो, वृथाभिमान नसो. सदा समाधान वसो, तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम. तेने होवो हा सुगम, दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता, न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्याय मार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान. कृपा करुनी समर्था. असोनिया संसारात, प्राशीन तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ, तेने सुगम मजलागी. ऐसी प्रार्थना करिता, आनंद होय समर्था. संतोषोनी तत्वता, वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे. स्वामीपूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती. परी असता शुद्धचित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत. जयाशी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोत भावी भक्त. चतुर्थ अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभ भवतु. अध्याय श्री स्वामी समर्थ अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता. पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ. ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयाशी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याचिया चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ.
परमेश्वर रूप यती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामिभक्ती जन हासती तयाते. त्या वेळी मंगळवेढ्यात बासाप्पा तेली राहत. दारिद्र्ये पिडिला बहुत दीन स्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाझी जात. तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून तियेवरी केले शयन. ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्ष करोनी दासाकडे पाहावे. स्वामीचरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्त्वता. कर जोडोनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहोनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरद हस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बासाप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासोनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बासाप्पाची कांता ऐकोनिया ऐसी वार्ता. करीतसे आकांत म्हणे घर बुडाले. बासाप्पा येता ग्राहाशी दुष्टतरे बोले त्याशी. म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बासाप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त. जनापवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बासाप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बासाप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बासाप्पाचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बासाप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकीत तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहोनिया ऐसी परी भयभीत झाला अंतरी. तो तयाशी मदुत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बासाप्पा भय सोडोनी. त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळोनी सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथोनिया परतले सत्वर ग्रामामाझी आले. बासाप्पा सहित बसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बासाप्पा सोडोनी पाहत. तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामी चरणी. प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्वा सत्वर, सुखे करावा संसार, दारा पुत्रा पोषिजे. असो तो बासाप्पा भक्त संसार सुख उपभोगीत, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशो अध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्याचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्याचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती रजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयाची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयाचे माता बंधू राहती. मुंबईत तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयाशी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकिली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शन त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती. बोलावनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे? हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापाशी. फिर्याद होता अब्रूची भट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त याशी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे अक्कलकोटी. स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत. त्याचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थाचे दर्शन घेत पूजन करीती भक्तीने. तेव्हा समर्थ तयाशी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गाशी. अनेक मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिधले, मारुती हरिभाऊस म्हटले. तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गा जवळ बोलाविले. तिघांशी 3 श्लोक दिधले. मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिधला. असे समर्थ तेव्हा त्याच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रीनी दिधला.
तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतितो यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिता जवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेचे. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतितो यथा गच्छितं सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिता जवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. 300 रुपये तयानी आणिले होते मुंबईहुनी, त्याचे काय करावे? त्याचे काय करावे म्हणूनी विचारिले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्यालागोनी, त्याच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयाशी आनंदे आले मुंबईशी. हरिभाऊंच्या मानशी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिधल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थासन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्याप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सुत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कफनी झोळी समर्थ तयासी दिधली, ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी, म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधोनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार, लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐसी आनंद झाला मानशी, सत्वर आले मुंबईशी साधुवेश घेऊनी. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणाशी बोलाविले, संकल्प करुनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता, ती करी बहुत आकांत घेत उर बढवूनी. विनविते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करा, अंतर आपला हा विचार सोडूनी द्यावा प्राणप्रिया. ऐसी तियेची उत्तर ऐकोनिया स्वामी कोमरे, समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिधले होते, त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कमाटीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे नाही पाही, हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोऽध्याय गोढा. श्रीरस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 13 ते 16 अध्याय पाहिले आहे. पुढचे अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.